माझा आवाज जायला हवा, बरोबर ना? हॅलो हॅलो. पण खरोखर मगाशी माझ्याकडून तुमचे आभार मानायचे राहून गेले. तर आमचा आवाज जसं तर तसा तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे साऊंड सर्व्हिसवाले काका करतात, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अहो थंडी संपली, मरणाचं गरम होता, आता तरी जोरात जोरात टाळी वाजवा, होय ना? आणि काय आहे, इकडे सगळे आपले कोकणातलेच आहेत, बरोबर ना? बरेचसे माझ्या आजूबाजूचे असतील, माझ्या सगळ्यांकाच काय ओळखू शकत नाही, पण आपलं कोकण म्हटल्यानंतर काय विषयच नाही. तर बघा, या ठिकाणी सुप्रसिद्ध भजनी बुवा सुशील गोठणकर यांच्या शिष्या कुमारी शिवानी पाष्टे यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. तसेच माझी आत्या सन्माननीय आरती पाताडे यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. तसेच बघा, सन्माननीय श्यामसुंदर सावंत बुवा यांच्याकडून माझ्यासाठी तसंच आमचे तबला वादक आणि पखवाज वादक यांच्यासाठीही बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. या आपला तुमचा दोघांनी घेऊन टाका. जसं मगाशी बुवांनी सांगितलं नाही काय की <laughs> जसं मगाशी बुवांनी, मी मालवणीतच बोलणार आहे. तर बघा, जसं मगाशी बुवांनी सांगितलं काय की त्यांना बक्षीस दिल्यावर ते आता जोर धरून वाजवणार. आता या दोघांका समान इलेला, आता बघूया या दोघं काय करतो, जोर धरा काय तो. हा तर बघा, सन्माननीय सतीश कार्लेकर बुवा फणसगाव यांच्याकडून, हे माझे भाऊजी आहेत, यांच्याकडून हे सुद्धा माझ्यासाठी प्रत्येक मी फोन केलाय ना भाऊजींका, म्हणजे आपला कोकणी माणूस कोणीही असू दे मुंबईत, जसं मगाशी बुवा बोला, ही भांडूप नगरी आणि इथे गल्ली गल्लीतनं जाताना एक तरी आपला कोकणातला माणूस भेटतोच भेटतो. खरं सांगते, म्हणजे आता मी बुवांचा, मला वाटतं बुवा जास्तीत जास्त मुंबईतच राहिल्यात, होय ना बुवा? तुमचा जन्मही कदाचित इथे, म्हणजे गावी बुवा कधीतरी गणपती वगैरे सणासुदीला जात असाल, पण माझा जन्म हा कोकणात झालाय आणि मी आता कामानिमित्त म्हणजे नोकरीनिमित्त सात आठ महिने झाले फक्त येऊन, त्याच्यामुळे इकडचं तेवढं काय मला माहिती नाहीये, तरी पण मी प्रयत्न करते. आणि बुवांनी खरंच, तर हे माझे भाऊजी जे बसलेत त्यांना मी एक जरी फोन केला, भाऊजी मला असं असं आहे, तर ते लगेच माझ्यासाठी धावून येतात. तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि त्यांच्याकडून बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. तसेच बघा, नवोदित कलाकार सन्माननीय सुरेश काराणे बुवा यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. सुयश सुयश काराणे बुवा यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद.
तसेच माझे काका, मगाशी माझ्याकडून सांगायचं राहून गेलं, जे माझ्या पप्पांचे अगदी जिवलग मित्र आहेत आणि लहानपणापासून काका घरी येत आहेत, सुरेश टोकरे काका या ठिकाणी येऊन उपस्थित आहेत. मी यायच्या अगोदर सुद्धा काका या ठिकाणी आले होते, तर त्यांच्याकडूनही दोनशे रुपयांचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
जरा जोरात दे, जरा जोरात दे. आउट मॉनिटरला बरोबर आहे, बाहेर आउटपुटला द्यायला सांग, आम्हाला समजत नाही ना आउटचं. तो करत नाही की काय? हा.
तर बघा, बुवांनी मगाशी सांगितलं की कैलासवासी म्हणजे बुवांचे वडील कैलासवासी दीपक चव्हाण बुवा हे दोन हजार एकवीस साली स्वर्गवासी झाले. तर मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देते. आणि बुवांनी जसं सांगितलं की त्यांचा वारसा आज खरंच बुवा तुम्ही जो प्रयत्न करताय, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही पुढे त्यांची भजन कला, त्यांच्या भजनेचा वा भजनाचा वारसा तुम्ही पुढे चालवताय, हे बघून खरंच खूप छान वाटलं. आणि दीपक चव्हाण बुवांना मी प्रत्यक्षात तर कधी ऐकलेलं नाहीये, पण तुम्हाला ऐकल्यानंतर तुम्हाला ऐकल्यानंतरच मला एवढं मी शब्दात नाही सांगू शकत. तर दीपक चव्हाण बुवा काय असतील, तर माझे सुद्धा वडील, त्यांना सुद्धा गायनाची फार आवड आणि परमेश्वराच्या कृपेने आज त्यांची आवड ही मला सुद्धा लागली. आणि काही परिस्थितीमुळे, काही गोष्टींमुळे त्यांना ती कला जोपासता आली नाही. तर आज फक्त त्यांच्यासाठी मी मला जसं जमेल तसं माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ही कला जपण्याचा प्रयत्न करते. कारण काय आहे, बाप आणि लेकीचं नातं हे काय मी सांगायला नकोय खरं तर. आणि आज मी अशी ही पहिली बारी करते ज्या बारीला माझे पप्पा इथे उपस्थित नाहीये, काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीये, पण आज माझे मामा आहेत, तसेच रवींद्र बंदरकर म्हणजे भाऊजी असतील, या सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि तुम्हीही सांभाळून घेताय. असंच नेहमी सांभाळून घ्या आणि आमच्यासारख्या नवोदित कलाकारांना संधी द्या. कसं असतं, मोठ्यांचं अनुकरण करत करत लहान मुलं शिकत असतात, तसंच मी नक्की प्रयत्न करेन. यानंतर रूपावळीला सुरुवात करते. सन्माननीय ऋषिका समीर गायकवाड यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद.
तर बघा, सध्या या ठिकाणी एक सांगू इच्छिते की डबलबारी भजन म्हटल्यानंतर मनोरंजन तर आलंच, पण सध्या कुठेतरी या डबलबारी भजनाला एक वेगळा रंग लागतोय आणि तो कुठेतरी सुधारायला पाहिजे. आणि आज या मंडळाने खरोखर या ठिकाणी संगीत डबलबारी भजनाचं आयोजन केलंय, तर मी पुन्हा एकदा या मंडळाचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. यानंतर या ठिकाणी बघा एक ध्यानाचा अभंग मी सादर करते. सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी, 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 सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी. सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी. वामांगी नंदिनी जनकाची, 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 सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी, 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 सुंदर ते ध्यान वैसे
सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी, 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 सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी.
सन्मुख तो उभा मारुती बलभीम, सन्मुख तो उभा मारुती बलभीम,
सन्मुख तो उभा मारुती बलभीम, सन्मुख तो उभा मारुती बलभीम,
सन्मुख तो उभा मारुती बलभीम, सन्मुख तो उभा मारुती बलभीम.
सन्मुख तो उभा मारुती बलभीम, सन्मुख तो उभा मारुती बलभीम.
जपे राम नाम, जपे राम नाम, जपे राम नाम, जपे राम नाम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जपे राम नाम, जपे राम नाम, जपे राम नाम, जपे राम नाम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जपे राम नाम सर्व काळ, जपे राम नाम सर्व काळ.
जपे राम नाम सर्व काळ.
सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान वैसे सिंहासनी.
सुंदर ते ध्यान वैसे.
सिंहासनी, सुंदर ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ध्यान बैसे सिंहासनी.
तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान, तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान,
तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान, तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान,
तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान, तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान,
तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान, तुका म्हणे माझ्या
इथली पलोन उतरीन, इथली पलोन उतरीन, आ
निघाली पलोन उतरीन, निघाली पलोन उतरीन.
सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान बैसे,
सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी,
सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान बैसे सिंहासनी, बैसे सिंहासनी, बैसे सिंहासनी. धन्यवाद.